गौराबाई काय मागता?
माहेर घरचा उंबरा.
गुलाबजामुन खाऊया. हाय फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थीचा लास्ट दिवस. तर या दिवशी सकाळ सकाळी आमच्या इथे ववसा घेतला जातो. सगळ्या बायका एकमेकीच्यात हळदी कुंकवाला जातात आणि ववसा घेतात. तर आता सगळ्याजणी तयार झालेल्या आहेत आणि सुरुवात केलेली आहे घ्यायला. तर आमच्यात अजून आलेले नाहीत. मी तोपर्यंत आवरून घेतलं आणि व्हिडिओ स्टार्ट केला. तर आता मम्मीने सुद्धा आवरले आणि मम्मी आता जाऊन आल्या कोणाकोणाच्यात हळदी कुंकवाला. आणि आता येत्यात आपल्यात कधी येणार आहेत? दीपाली काकींचं घेऊन. बरोबर, चला मम्मी पण इथं तयार झालेले, हळदी कुंकू घेऊन आल्या कोणाकोणाच्यात ना. आता आमच्यात आल्यानंतर दाखवते कसं कसं काय काय. तर मगाशी मला सांगायचं लक्षात नाही की सन्मेघ आणि दिदी येणार आहे. सन्मेघ किती दिवस लागलाय येणार येणार म्हणून. भैया शिदोरी द्यायला गेलेला त्यावेळी त्याच्या मागं लागलेला, पण गणपतीचा सण त्यामुळे दिदीनं पाठवून दिला नाही. पण आज ती दोघं पण येत आहेत. तर कधी येतात असं झालंय, सन्मेघ कधी येतोय? आता इथे आमच्यात येत आहेत हळदी कुंकवाला.
आमचं मळ्या गेले ती माळी आमचं मळ्या गेली, आमची फुलं सांडिली तिथं आमची फुलं सांडिली. माळ्याची वेणा दूरवर सायना तिना आणि मीन मिळून वेचली, तिना आणि मीन मिळून वेचली. माळी आमचं मळ्या गेल्या ती, माळी आमचं मळ्या गेल्या ती.
मम्मी नको बंद कर, बंद कर फॅन.
जागवा गौराईला जागवा, जागवा जागवा गौराईला जागवा.
गौराबाई काय मागता?
गौराबाई काय मागता?
गौराबाई काय मागता?
गौराबाई काय मागता?
आणि कोण आले कोण आले बघ्या कुठला ड्रेस घातला हस की खायलाय बघ, तिथं काय खायलाय बघ, बघ काय बघ की घे की. नको ह्या नको ना नको ना पी दे मला.
त्याला नाही माझा आहे.
आणि मी काढून देतो आणि काढून देतो आणि.
आया, सगळं सनमेघला आहे, किती छान.
काय करू कॉपी काय
होणार आहे.
खाणार आहे, खाणार आहे म्हणा, खाणार आहे म्हण. कशी कावत्या बघूया.
ए, पळत ये इकडं, लवकर ये.
अजून एक आहे, घे तिथं. अग तिथं आहे, घे घे जा. नाही नाही मला.
ठेवलंय लाईक मला.
तर आम्ही आता सगळं आवरून घेतलेलं आहे. धपाटे अळूची वडी तेन करून घेतली आणि आता विसर्जनाची तयारी सुरू आहे. तर आम्ही जाताना तिकडे धपाटी वडी तेन नेणार आहे खायला. आम्ही सगळं तयार केलेलं आहे आणि आता हे सगळं डेकोरेशन तेन शंकर गौरी सगळं काढून विसर्जनासाठी घ्यायचं आहे ढाळे तेन. तर हळूहळू काढणार. ते करताना काय वाटत नाही, पण काढताना काढू वाटत नाही, होय का नाही? इकडे या. काय
आता मामा गणपती घेऊन जातो बच्चा.
काय काय काय
पिल्या पिल्या हे
मग काय म्हणतात असं करते? मला सांगायला तिथं काय तर काढायचं नाही का काय तर म्हणत होता. काढायचं असते बाळ, नाही करतो का. तर आता आम्ही तयार होतो विसर्जनासाठी. तर आता आम्ही विसर्जनाला जायला तयार झालेला आहे आणि मी नऊवारी लुक केलेला आहे आज आणि दीदीने सुद्धा नऊवारीच लुक केला आहे आम्ही दोघींनी पण. आणि सगळ्या गल्लीतल्या आमच्या काकी वहिनी आहेत त्यासुद्धा आम्ही सोबतच सगळी जाणार आहे विसर्जनाला. गौरी विसर गौरी नेणार आहे आम्ही, ढाळी गौरीची ते. गणपती आहे तो भैया मुलांच्या बरोबर सोडून येणार आहे. त्यामुळे आता आम्ही आवरले, जाणार आता थोड्या वेळात.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया, गणपती
गणेश गणेश.
गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया.
ए या काय गौऱ्याने भेटतो. या लवकर पुढच्या वर्षी गौराबाई.
ओय धरा, ओ कॅमेरा धरा, मला भेटा इथे.
जातो जातो म्हणून जाऊस वाटना, माहेर घरचा उंबरा सुटना. जातो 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 म्हणून जाऊस वाटना, माहेर घरचा उंबरा सुटना.
गाणं म्हणूया. असं सँडल आहे का तिथं? कॅमेरा पाय निघाना झालाय काय? पाय निघाना झालाय काय? बर जावा तुम्ही रिक्षात ना. मोरया लवकर या.
सगळ्यांचं लावा.
ए परी करणार आहेस काय करणार आहेस? मी विसर्जन करणार म्हण. आ पाण्यात वय नको बाळ, पाणी बघ केवढा हाय.
वाट नाही.
जायले सोड तिला.
त्याला घे धरून ने.
धर बाबा त्याला. बाई पोर.
त्याला पुढे ए मोन्या.
गुडी म्हणाव त्याला.
ठेव पुढे उचलून.
गुडी.
हा तू कुठं पळाला? सोड.
छान छान छान.
या.
ए बेता मी
राजा मग.
तर आम्ही धपाटी वडी खायला लागलोय, घरात आणलेली सगळी मिळून. तू काय खाल्लंस?
लावून सुशांत संग.
काय खाल्लंस? चिरमुर चिरमुर खायला लागलास आणि धपाटा का? धपाटा का नाही खाणार तू? आ? बघ असं चालायस परी तिकडे गेलेला सनी. हा तन्मय रडून रडून स्वराकडे गेलेला आणि तिकडनं तसा झालाय रिक्षातनं. ड्रेस तेन काय बदललेला नाही. तर आम्ही विसर्जन करून आता चाललोय परत घरी. सगळ्या जणी चालत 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 छान वाटते का नाही सगळ्यांच्या बरोबर. मम्मी मम्मी कुठे आहेस?
थकून गौरी आलेले आहेत.
आलोय आम्ही. पोरगा आलेला नाही घरला.
बघू सन्मेघराव कुठे आहे. सगळ्या घरात घरात आहे आम्ही सगळ्या घरात सन्मेघला हुडकायला लागलोय, तर सन्मेघ आहे बाथरूम मध्ये. तरी बरं आम्ही सोडाय गेलो तिथं शियाली शियाली केलं नाही. होय सन्मेघ, आता ड्रेस बदला लागला, विसर्जन करून आल्या खुळ्यासारखं.
गणपती बाप्पा.
बदलून जा म्हणलं, ड्रेस घाल तर ऐकलं नाही आणि आता लागलाय घालायला. आणि माझं नाव काय काय मला वरडा लागलायस?
काय नाव तुझं?
एवढं वरडायला लागते. आणि काय तिचं एवढं आणि आजीचं आणि आता लुंगी डान्स करणार आहे, लुंगी डान्स.
एवढं कशाला वरडायचं?
आणि माग पसारा बघा केवढा आहे. तर इथे आता सन्मेघ लुंगी नेसून तयार झालेला आहे आणि कसला भारी दिका दिसायला लागलाय. दाखवू तुला स्वरा, गप्प बस की. काय कशाला वाजवल्यास? आ ओके याच्यात ए दाखवू लुक सगळ्यांना. One two three. बस बस स्वरा गप्प बस के.
काय असलं मूर्खासारखं ग?
मूर्खच आहे ते, मूर्खच आहे ते.
इकडे बघ.
बघू इकडे बघ, हसा. ऍटिट्यूड.
हे सन्मिक इकडे ये ना.
चला छान छान चाललेला आहे सन्मेघचा फोटोशूट. आता पोज कशी देतोय बघा. आणि डॉल्बी एवढं मोठ्यानं सगळं डॉल्बी चालू केलेलं आहे, त्यामुळं गाण्यात घालून रिकाम.
आतनं चालत ये. हा ये ए ये.
सन्मेघ गेला आता.
हा ये.
ये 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 ये, मला वाटलं आत गेला ते इथं वाटतं आता. लवकर
ए इथे.
इके
ए ये. झेंडा नंतरच्या व्हिडिओला झेंडा पहिला हे.
हा ये पहिला पहिला ये
झेंडा देतो.
ए मी देतो पहिला एक व्हिडिओ घ्यायचा, मग झेंडा घेऊन करायचा.
घेतो की झेंडा काढतो, जातो चालत जा, झेंडा काढतो. सन्मेघ फोटो काढा जाईना झालाय.
ए ये आमच्या दोघांचा काढ सुशांत. हे सन्मिक ये आपल्या दोघांचा, इकडे आपल्या दोघांचा.
जा की आप्पा हसना झाल्यात.
कार्तिक दादा.
मोरया मोरया.
येणार म्हणा नको बाय, नाही डॉल्बी लय वाजतोय, लय वाजतोय.
काय ए बाळ तू नको जाऊस जरा.
जा जा जा.
सन्मेघ ऐकन झालाय, निघालाय डॉल्बी चाललाय तिकडं.
आई समोर कानाला
ए नको बाळ,
काय दाखवू नकोस बाई व्हिडिओ.
लई होतोय.
नाही त्याला इथं सांगू.
सुशांत नको जाऊ बाळले, आवाज आहेत मोठा. इथं आपण बघूया की इथं पण डॉल्बी येणार आहेत आपल्या इथं. जाऊ नको मामा, लय लांब जात्यात.
कापूस बांधायचा कानात व्यवस्थित आहे का?
आणतो.
ए मेडिकल पाशी नुसतं ने. सन्मेघला परत आणून सोडलेला आहे. सन्मेघ काय झालं बाळ? झोप आल्या? <laughs> कापूस कुठे बघ्या, का घातलेला बघ्या कापूस? आ सांग कापूस कोंड्याची गोष्ट सांग. कापसावून आठवलं त्याला. मेघ लागला इथं झोपायला आणि आम्ही मग त्याला ठेवून जाणार तो झोपला की मिरवणूक बघायला. हा चालते चालते का चालते का?
आधीच्या नादाला लागायची तुडवायचं पोर. हे नाटक करते, नाटक ते पोरगं. मी जातो का मी जातो कुणीतरी बघ, मी जातो गावाला.
नाटक करते सगळे, सगळे नाटक सगळे. जा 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 जा.
चला
उठले उठले. नाटकी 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 आपाची नाटकी.
ए नाही जातो, थांबा.
लाईट पडल्यावर नाटकी असते. आता मिरवणूक चालू झालेली आहे आणि आम्ही चाललोय मिरवणूक बघायला. सन्मेघ इथं काय करायलायस? गुलाबजाम गुलाबजामुन खाऊया,
सायली माझा मोबाईल घे.
गुलाबजामुन खाऊया.
काय आलं? एक कुलूप लावायचं.
चंद्र आला तर घाल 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 के.
ए बाई राहू दे, ताई ठेव. नको बाई, काय अडकलं बाई, काय बनवाय माझ्या मागच कसा
बाई काय हा प्रकार, किती कसले काय घातलीस ते, किती वेळा निघालं.
जागा असते.
अगं ते कधी कशात तर अडकते. चला तर आम्ही मिरवणूक थोडीच बघितली आणि आलोय, कारण तिथं उभा राहू पण वाटेना, एवढा एवढा डॉल्बीचा आवाज. अगा अगा कान कसं झालं सन्मेघ? कान किर्र झालं. कसं झालं? कापूस घातलाय सन्मेघनं. आवाज लय डेंजर होता. आणि हा आजचा ब्लॉग मी इथेच आता एंड करते, कारण हे बघा पसारा, बघा पसारा आणि दाखवते इथं बघा, इथं बघा सगळीकडं पसारा आहे. आता आता ना काय होणार आहे बाई, होणार आहे
बाई.
काय हा पसारा.
तर आता ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि गणेश चतुर्थीचे सगळे ब्लॉग मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा सगळे बघा.